चला, मागल्ला फोटो पाहिल्यावर लय फोटोबद्दल एक्सप्लेन करण्याची गरज नाही. अख्खा महाराष्ट्र आणि बदलापूर तिथं वाजलेले फटाकडे हीच खऱ्या अर्थानं पोलीस असेल, सरकार असेल, त्याच्या कामाची दखल सध्या महाराष्ट्रानं घेतलेली आहे. असो, मूळ आपण ही घटना पाहिली तर पहा, अक्षय शिंदे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला बदलापूर शाळेमध्ये घडलेली एक घटना आणि शाळेचं नावही आदर्श विद्यालय. त्या शाळेमध्ये ही घटना घडली की ज्या लेकरानं घरी माईला येऊन सांगितलं की बाबा सू करायच्या ठिकाणी आई खूप त्रास होतो, मुंग्या चावल्याने होतात. हा जो आवाज होता त्या आईनं जे ऐकला असेल ती वेदना त्या आईला माहीत, त्या लेकराला माहीत. आणि मग त्यानंतर गुन्हा नोंद झाला सोळा तारखेला, वीस तारखेला ही घटना आजूबाजूच्या परिसरात पोहोचली आणि वीस तारखेला त्या ठिकाणी रेल्वे रूळ जाम करण्यात आला, रेल्वे स्टेशन जाम करण्यात आलं, लोकांनी गर्दा केला, शाळेची तोडफोड केली. त्याच्यात पोलीस प्रशासनाने तीनशे जणांवर गुन्हे नोंद केले होते. ही घटना आपण पाहिली आणि तब्बल या घटनेला जवळपास आज एक महिना होऊन गेला आणि कालची तारीख वारही छान सोमवार तारीख होती तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सव्वा सहा वाजता भाऊच्या या अगोदर दोन बायका होत्या आणि दोन्ही बायकांना भाऊवर एक ऑब्जेक्शन घेतलं होतं, पोलिसामध्ये तक्रार दाखल केली होती. ती तक्रार होती की भाऊ अनैसर्गिक कृत्य करायचा. प्रॉब्लेम असा आहे की मी यूट्यूबला बोलायलो म्हणून याच्यावर जास्त मला बोलता येईना, नाही तर मी याच्यावर लय डिटेल बोललो असतो. पहा, आता ही घटना इथं घडली की अनैसर्गिक कृत्य यानं केलंय म्हणून याच्या दुसऱ्या बायकोनं याच्यावर आरोप केला होता. यासाठी पहा, ट्रान्झिट कमांड म्हणजे एका जिल्ह्यातल्या न्यायालयातून दुसऱ्या जिल्ह्यातल्या न्यायालयात नेणे. मग त्या अंतर्गत हा मुंबई बायपासनं जाऊ लागला. मुंबई बास बायपासनं जात असताना हा ज्या गाडीमध्ये बसला त्या गाडीमध्ये ए पी आय होते निलेश मोरे, त्याच्यानंतर वरिष्ठ निरीक्षक होते संजय शिंदे आणि मग हे गाडीमध्ये येत होते भूषण शिंदे. हे गाडीमध्ये येत असताना निलेश मोरे, सव्वा सहाची वेळ आहे, निलेश मोरे यांच्या कमरेची बंदूक यानं हिसकून घेतली. काही विरोधक डायलॉग घालत पुन्हा त्याचे हात बांधलेले होते तर बंदूक कस काय हिसकून घेतली. म्हणजे तुम्हाला आता तुमच्याबद्दल काय बोलावं हे जरासं नंतर बोलतो, जरासं महत्त्वाचा मुद्दा हा. तर मग ही घटना घडली, त्याच्यामध्ये त्यांनी निलेश मोरे साहेबांच्या पायावर गोळी मारली, त्याच्यात ते जखमी झाले. बाजूला असलेल्या संजय शिंदे साहेबांनी हा पळून जातोय म्हणून स्वतःच्या रक्षणासाठी समजा, निलेश मोरे साहेबांच्या रक्षणासाठी समजा किंवा भूषण शिंदे याच्यावर शेवटी सी I D चौकशी बसेल, सी बी आय बसेल, ते शेवटी ती यंत्रणा आहे. मी जर याच्यात दोषी ठरलो यूट्यूबला बोलताना तर त्याचे मायबाप माझ्यावर बी गुन्हा दाखल करू शकतात. विषय गोष्ट ही आहे. आणि मग संजय शिंदे साहेबांनी यांच्याकडे तीन गोळ्या भडकवल्या, या तीन गोळ्यामध्ये तो जखमी झाला. नंतर तो महानगरपालिका कळवा या ठिकाणी नेण्यात आला. तिथे डॉक्टरांनी सांगितलं की भाऊ कार्यक्रम संपला, भाऊचा राम नाम सत्य आहे, भाऊ गेले कळालं. आता हा जो भाऊ आहे यानं याच्या अगोदर दोन बायका केल्या, त्या भाऊ तिसऱ्या बायकोच्या शोधात होता.
आता माईनं डायलॉग मारलाय की माया पोराला है ना अ पिचकारी देखील चालवता येत नव्हती म्हणा. <laughs> पिचकारी चालवता येत नव्हती का या पोराला म्हणा, दिवाळीतली टिकल्याची बंदूक देखील चालवता येत नव्हती म्हणा. बर, संस्कार चांगले लागतात आई साहेब, काय लागतात? संस्कार चांगले लागतात. बाप म्हणतो हा रस्ता देखील एकटा ओलांडायचा नाही, त्यानं लय काही ओलांडून बसला म्हणून तर भाऊचा कार्यक्रम झाला ना भाऊ. ही काय साधी गोष्ट आहे का? ही साधी गोष्ट आहे? तर म्हणजे मायबापाच्या संस्कारावर डिपेंड आहे पिढ्या. आज प्रत्येक जण भाषणातला वक्ता वक्ता डायलॉग आणतो की पोरगी सातच्या आत घरात पाहिजे, तर हे बी लोकांना भाषणात सांगा की पोरग पण सहाच्या आत घरात पाहिजे, तेव्हा बाहेर कुठं नाही होणार नाही ना. पोलिसांनी कुठं कुठं लक्ष द्यायचं रे? बायको पळून गेली त्यानं शोधून आणायची, तू बायको रात्रभर कोणाला तरी व्हायली त्यानं शोधून आणायची, तू या घरी चोरी व्हायली तू दुकान उघडं ठेवायला त्यानं शोधून आणायचं. म्हणजे त्यानं करायचं काय? त्याच्यात कुणा काय असं पाऊल उचललं तर विरोधक आहे ना, बाकीचे टगा टवाळकी करणारे आहे ना, दलिंदर हाय तर डायलॉग मारायला. त्याच्याकडे बंदूक कुठून आली त्याची चौकशी करा. अरे बंद करा धंदे. ज्या पोरीनं वय वर्ष तीन चार वर्ष असताना ज्या माईला तिनं सांगितलं की बाबा जी सू करायच्या जागी मुंग्या चावल्यासारखी आग व्हायली, त्या माईला ही वेदना काय म्हणली असेल रे? त्यानंतर ती पोरगी अठरा वर्षाची होणार तेव्हा तिच्या लग्नाचा प्रश्न येणार, बाजूचे भिकारचोटच दलिंदर ही अफवा पसरविणार, तेव्हा तिचं मन काय म्हणणार हा कोणी विचार केला का? आणि मग ज्या दिवशी यानं गुन्हा घडला वीस तारखेला महाराष्ट्रातले युट्यूब चॅनलवाले पेपरवाले प्रत्येक जण लाईव्ह आले, प्रत्येक जण बोलू लागले, तेव्हा तर तुम्ही म्हणू लागले याचा एन्काउंटर करा, याला रस्त्यात मारा, याचा शिरछेद करा. मग आज झालं, कशा गुन्ह्यानं मारलं, काय मारलं, कोण ऑर्डर दिला, डज not matter. मग आता तुमचं काम समर्थन करण्याचं आहे का बाजू उचलून धरण्याचं आहे? कस काय मारलं, काहून मारलं, मानवी अधिकार, अरे बंद करा भिकारचोट धंदे. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणल्यावर आजही या महाराष्ट्रात तब्बल साडेतीनशे वर्ष होऊन गेलेत, दहा बारा पोट्टे जमा झालेत, एका पोरीला रस्त्याने जाता येईना. कोण कधी काय बोलाल, कसला डायलॉग माराल, काही सांगता येत नाही. यशस्वी प्रकरण घडलं ना, आता तर सुधरा ना. जरी असे भिकारचोट तिच्या सव्वीस शरीराचे तुकडे केला जातात, तिकडे कोलकात्याची घटना घडते, इकडे आंध्र प्रदेशमध्ये भर दिवसा एका शिक्षकाला जाळल्या जाते, आणि तरी जर अशा घटना घडल्या असेल तर याचं समर्थन करा. उरफाट पोलिसांच्या शौर्याला सलाम करा, ज्या सरकारनं निर्णय दिला त्या सरकारचा बी सलाम करा. का येणाऱ्या काळात आपल्यालाही पोरी आहेत, आपल्यालाही बहिणी आहेत, आपल्या घरात बी मुली आहेत, त्या मुलीकडे भिकारचोट अशा अवलादी एक वाईट नजरेने पाहत असतील तर त्याचा तिथं कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. जी पोलीस यंत्रणा कार्यक्रम करेल त्याला सलाम, जे सरकार सहकार्य करेल त्यालाही सलाम. बाकी विरोधक तुमचं काम आहे सत्ता वाचवण्यासाठी तुमचे जे चालू आहेत का आटापिटा ते जरासे धंदे बंद करा. जिथं सरकार चांगला निर्णय घेते त्याला समर्थन देण्याचं काम करा. कारण येणाऱ्या काळात मुली आहेत, त्याचं वाईट होऊ द्यायचं नसेल है ना, त्याचे दिवस वाईट आणायचे नसतील तर येणाऱ्या काळात सरकार असा निर्णय घेत असेल धरसोड करा. लाखो गुन्हे होतात ना, हा काय एक लय मोठा गुन्हा आहे का? याचा कार्यक्रम झाला म्हणजे याला काय लय व्हॅल्यू द्यायची गरज नाही. काहीतरी चुकीचं केलं असेल ना, इथून पुढं कुठलाही आरोपी असा सापडला हो द्या त्याचा कार्यक्रम. आंध्र प्रदेशमध्ये घटना घडली, समर्थन आहे. युपीमध्ये घटना घडली, पोलिसांनी कार्यक्रम केला, समर्थन आहे. मग काही जण म्हणतील नाही कायदा विधा आहे, कायदा आहे अशा गुन्ह्यात नाही, चोरीच्या ठिकाणी. आणि मग एवढे कायदे आहेत तर तुम्ही पकडायले कोणाला? गुटखा खाणार आलं, गुटखा ऐकणार आलं. जी कंपनी गुटखा तयार करते तिला बंद करा ना. तुम्ही पकडायले कोणा? दारू पिणार आलं, दारू विकणार आलं. जिथं दारूच तयार होती ती कंपनीच बंद करून टाका ना. तिचा तुम्हाला टॅक्स बरोबर वाटायलाय सरकार, तिचा टॅक्स बरोबर वाटायलाय. म्हणजे इथं व्हायला का दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारील नको. मेन गोष्ट जी निर्णय घ्यायचा आहे, आणि असा निर्णय कुठं घेतला असेल तर खऱ्या अर्थानं त्या पोरीवर जो अन्याय झाला त्या अन्यायाला खऱ्या अर्थानं आज न्याय मिळाला आहे. म्हणून पोलीस यंत्रणेचा असेल या ठिकाणी, आणि एकनाथराव शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, याला असं बी ठाण्यामध्ये भाई म्हणतात, अलीकडे ते लाडका भाऊ झाले पण असं बी ते काय आहेत, भाई आहेत. त्यानं जर याच्यामध्ये निर्णय घेतला असेल, खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनाला साथ बी दिली असेल तर सल्यूट आहे त्या माणसाला. बाकी तुम्ही म्हणसाल की नाही तुम्ही कायद्याच्या व्यतिरिक्त बोलायले, हा हा मी जे टप्प्यात आलं त्याचा कार्यक्रम बरोबर करत असतो. मी काय कुठल्या पक्षाचा सतरांजा उचलणारा कट्टर निष्ठावंत कार्यकर्ता नाही, हे ना. काही असतात कळलं का, त्याला एखाद्या पक्षाच्या चटाया उचलणारा, सतराच्या उचलणारा भिकारचोट असेल तर मग मग हे साहेब किती बी चुकीचे असले, हे ना, साहेब खडकाल किती बी धडक्या मारत असले, नाही मग हे साहेब आहेत ना शेवटी, मी निष्ठावान आहे ना. नाही, खऱ्या अर्थानं त्या पोरीवर झालेला अन्याय आहे, त्या अन्यायाला आज न्याय मिळाला आहे. म्हणून या घटनेला लय मोठं उचलून धरण्याची गरज नाहीये. दोन बायकांनी अनैसर्गिककर्त्यांचं याच्यावर काय केलंय, आरोपपत्र सादर केलं, तरी तुम्हाला याच्याबद्दल विरोधकांना किंवा हे या सरकारमध्ये झालंय म्हणून आपल्याला बाजूच उचलायला कोणती नाही म्हणून जर उचलून धरत असाल तर दिवस वाईट आहे, काळ तुमचा पण वाईट आहे. आम्ही सामान्य मतदार या नात्याने, एक सामान्य <clears throat> महाराष्ट्रातला नागरिक या नात्याने मी माझं स्टेटमेंट द्यालोय, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणून विनंती आहे भाऊ, तो हा कार्यक्रम झाला, तुला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणायचं पण आमचं हिमत होईना, कारण तू कामच तसं केलं ना, है ना. निलेश मोरे साहेब असतील, भूषण शिंदे साहेब असतील, संजय शिंदे साहेब असतील, तुम्ही जी काही सी बी आय चौकशी असेल, सी I D चौकशी असेल, त्याच्यात जो उलगडा होणार आहे तो होणार आहे. पण मुख्य गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात ह्या घटना रोखायच्या असतील तर कुठंतरी जरासं पोलिसांना, कुठं सरकारला, सामान्य नागरिक या नात्याने अशा गोष्टी सहकार्याच्या भावनेची गरज आहे. आणि ती गोष्ट घडली असेल तर त्या सरकारला, त्या पोलीस यंत्रणेला सलाम. त्या लहान लेकराला जो न्याय मिळाला आहे त्या न्यायदेवतेवरला विश्वास आणखी लोकांचा बळकट व्हावा हीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.